लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे. सर्वच पक्ष आणि आघाड्या आता आपले उमेदवार लवकरात लवकर फायनल करण्यासाठी प्रयत्न करतायत. महाराष्ट्रात महाविकास आघाडी किंवा महायुतीचं जागा वाटप अजून देखील फायनल होऊ शकलेलं नाहीये. तरी देखील भाजपनं त्यांच्या कोट्यातील वीस जागांवर आपले उमेदवार घोषित केलेत. आता उर्वरित अठ्ठावीस जागा कधी घोषित केल्या जातील आणि कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे पाहणं देखील इंटरेस्टिंग असणार आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे जागा वाटप मात्र अजूनपर्यंत ठरलेलं नाहीये. मात्र महाराष्ट्रासारखीच परिस्थिती असलेल्या बिहारमध्ये एनडीएचं जागा वाटप अंतिम झालंय. जागा वाटपानंतर बिहारमध्ये रुसवे फुगवे सुद्धा पाहायला मिळत आहेत. त्यामुळे बिहारमध्ये कोण किती जागा लढवणार, कोणत्या जागा बदलण्यात आल्यात आणि जागा जाहीर झाल्यानंतर बिहारमध्ये काही उलथापालथ पाहायला मिळू शकते का, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. ज्याप्रमाणे महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लढत आहे, तसंच बिहारमध्ये इंडिया आणि एनडीएमध्ये सामना आहे. बिहारमध्ये एनडीएत भाजप, जनता दल युनायटेड अर्थात जेडीयू, राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी म्हणजेच आर एल जे पी, हिंदुस्तान आवामी मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चा असे पक्ष आहेत. एनडीएमध्ये अनेक पक्ष असल्यामुळं जागा वाटप करताना अनेक अडचणी येतील असं बोललं जात होतं. मात्र जागा वाटपाच्या बाबतीत बिहारमध्ये एनडीएनं आघाडी घेतली आहे. इंडिया आघाडीचा विचार केला तर आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रीय लोकदल अर्थात राजद आणि कम्युनिस्ट पक्ष आहेत. त्यांचं जागा वाटप अजून देखील फायनल होऊ शकलेलं नाहीये. इंडिया आघाडीतील लालू प्रसाद यादव यांचा राष्ट्रीय जनता दल हा प्रबळ पक्ष आहे, त्यामुळे ते अठ्ठावीस जागा लढवण्यावर ठाम असल्याचं बोललं जात आहे. तर काँग्रेसला नऊ आणि कम्युनिस्ट पक्षांना तीन जागा दिल्या जाऊ शकतात. मात्र आता हा फॉर्म्युला इतर घटक पक्षांना मान्य होईल का हा देखील प्रश्न आहे. गेल्या निवडणुकीत कम्युनिस्ट पक्ष वेगळे लढले होते. आता हे फक्त अंदाज आहेत. इंडिया आघाडीचं जागा वाटप अजून देखील फायनल झालेलं नाहीये. मात्र एनडीएनं जागा वाटप अंतिम करून निवडणुकीच्या मैदानात आघाडी घेतली असल्याचं बोललं जात आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर बिहारमध्ये देखील महाराष्ट्राप्रमाणेच अनेक उलथापालथ झाली होती. दोन हजार एकोणीसची लोकसभा भाजपसोबत लढवलेल्या जेडीयूनं दोन हजार बावीसला भाजपची साथ सोडली होती. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आधी ते पुन्हा एकदा जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये एनडीएमध्ये परतले. त्यामुळे यावेळी जागा वाटपात जेडीयूला कमी जागा दिल्या जातील अशी देखील शक्यता होती. मात्र जेडीयूला दोन हजार एकोणीसच्या तुलनेत फक्त एक जागा कमी मिळाली आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत बिहारमध्ये भाजप सर्वाधिक सतरा जागा लढणार आहे, तर नितीश कुमार यांच्या जेडीयूला सोळा जागा देण्यात आलेल्या आहेत. राष्ट्रीय लोक जनशक्ती पक्ष रामविलास गटाला पाच जागा देण्यात आल्यात, तर हिंदुस्तान आवामी मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चा यांना प्रत्येकी एक जागा देण्यात आली आहे. दोन हजार एकोणीस साली एनडीएनं बिहारमधील चाळीस पैकी एकोणचाळीस जागा जिंकल्या होत्या. किशनगंजमधील फक्त एक जागा काँग्रेसनं जिंकली होती. दोन हजार एकोणीस साली भाजपनं बिहारमध्ये लढवलेल्या सतरापैकी सतरा जागा जिंकल्या होत्या, तर जेडीयूनं सतरा जागा लढवून सोळा जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणीसला राष्ट्रीय लोक जनशक्ती म्हणजे आर एल जे पी पक्षानं सहा जागा लढवून सर्व सहा जागा जिंकल्या होत्या. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर आर एल जे पी पक्षात देखील फूट पडली आहे. आर एल जे पीचे अध्यक्ष रामविलास पासवान यांच्या निधनानंतर पक्षात फूट पडून त्यांचा मुलगा चिराग पासवान आणि भाऊ पशुपती पारस यांच्या नेतृत्वाखाली दोन गट झालेले आहेत. सहापैकी पाच खासदारांनी पशुपती पारस यांना साथ दिली होती. त्यामुळे चिराग पासवान यांना पुन्हा एकदा पक्ष उभारणं अवघड जाईल असं देखील बोललं जात होतं.
यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्षफुटीनंतर देखील दोन्ही पक्ष एनडीए सोबत राहिले होते. पशुपती पारस यांना केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद देखील देण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांचेही केंद्रीय भाजप नेतृत्वासोबत चांगले संबंध होते. मात्र हे संबंध त्यांना बिहारमध्ये जागा वाटपात स्थान देऊ शकले नाहीयेत. जागा वाटपात चिराग पासवान यांच्या गटाला भाजपनं पाच जागा दिल्यात, तर पशुपती पारस यांना एकही जागा देण्यात आलेली नाहीये. पशुपती पारस यांनी मागील काही दिवसात प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते त्यांच्याकडे असलेल्या पाच जागा लढवणार असल्याचं सांगितलं होतं. भाजप नेतृत्वाला आम्ही तसं सांगितलं असल्याचं पशुपती पारस यांनी म्हटलं होतं. पाच जागा मिळाल्या नाही तर आम्ही वेगळा विचार करू असा इशारा देखील पारस यांनी दिला होता. एनडीएचं जागा वाटप फायनल झाल्यानंतर पशुपती पारस यांचा हा इशारा खरा ठरला. पशुपती पारस यांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. यासोबतच आपण एनडीएमधून बाहेर पडलोय हेही त्यांनी जाहीर केलंय. मात्र ते इंडिया आघाडीत सहभागी होणार का याबाबत त्यांनी हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत कोणतीही माहिती दिली नाहीये. इंडिया आघाडी त्यांना तीन जागा देणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती मिळालेली नाहीये. भाजपनं पशुपती पारस यांना राज्यसभा किंवा राज्यपाल पदाची ऑफर दिल्याच्या देखील बातम्या होत्या. मात्र त्यांनी या सर्व ऑफर नाकारून एनडीएमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडला भाजपनं सोळा जागा दिल्यात. जागा वाटपात जेडीयूला कमी जागा दिल्या जातील असं बोललं जात होतं. आता याला कारण होतं नितीश कुमार सातत्याने बदलत असलेली भूमिका. दोन हजार बावीस साली नितीश कुमारांनी भाजपची साथ सोडून राजद आणि काँग्रेससोबत सरकार स्थापन केलं होतं. त्यानंतर भाजपनं नितीश कुमारांसाठी दरवाजे कायमचे बंद असतील असं म्हटलं होतं. मात्र जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये नितीश कुमार पुन्हा एकदा एनडीएमध्ये परतले. त्यांनी आत्तापर्यंत नऊ वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे, तर पाच वेळा एनडीएमधून महागठबंधन आणि उलटा प्रवास देखील केलेला आहे. त्यामुळे त्यांची विश्वासार्हता कमी झाली असल्याचं बोललं जात आहे. आता हे कारण देऊन भाजप जेडीयूला जागा वाटपात कमी जागा देईल अशी देखील शक्यता होती. मात्र जातीय समीकरणांचा विचार करून भाजपनं जेडीयूला मागील वेळी जिंकलेल्या सोळा जागा दिलेल्या आहेत. त्यामुळे एनडीएमध्ये परत येऊन देखील नितीश कुमार यांना फायदाच झाल्याचं दिसून येत आहे. आता नितीश कुमार ज्या सोळा जागा लढवणार आहेत त्या आहेत वाल्मिकीनगर, सीतामढी, झाझारपूर, सुपौल, किशनगंज, कटिहार, पूर्णिया, मधेपूर, गोपालगंज, सिवान, भागलपूर, बांका, मुंगेर, नालंदा, जहानाबाद आणि शोर. आता एनडीएमध्ये सर्वात मोठा घटक पक्ष असलेला भाजप यावेळी पुन्हा एकदा सतरा जागा लढवणार आहे. भाजप लढवणार असलेल्या सतरा जागा आहेत पश्चिम चंपारण, पूर्व चंपारण, औरंगाबाद, मधुबनी, अररिया, दरभंगा, मुजफ्फरपूर, महाराजगंज, सारण, उजियारपूर, बेगुसराय, नवादा, पटना साहिब, पाटलीपुत्र, आरा, बक्सर आणि सासाराम. राष्ट्रीय लोक जनशक्ती पक्ष रामविलास हे देखील वैशाली, हाजीपूर, समस्तीपूर, खरगिया, जमुई या पाच जागा लढवणार आहेत. पशुपती पारस यांनी इंडिया आघाडीत प्रवेश केला तर हाजीपूरमधून पारस विरुद्ध चिराग पासवान अशी परिवारात लढत होऊ शकते. माजी मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांचा हिंदुस्तान आवामी मोर्चा गया ही लोकसभेची एकमेव जागा लढवणार आहे. दोन हजार एकोणीसला हिंदुस्तान आवामी मोर्चा महागठबंधनचा भाग होता. त्यांनी त्यावेळी तीन जागा लढवल्या होत्या. उपेंद्र कुशवाहा यांचा राष्ट्रीय लोक मोर्चा देखील दोन हजार एकोणीसला महागठबंधनचा भाग होता.
त्यांनी देखील दोन हजार एकोणीसला तीन जागा लढवल्या होत्या. दोन हजार चौदाला उपेंद्र कुशवाहा एन डी एचा भाग होते, तेव्हा त्यांचे तीन खासदार होते. मात्र यावेळी त्यांना करकट ही एकमेव जागा देण्यात आली आहे. एन डी एच्या जागा वाटपात त्यांनी काही जागांची अदलाबदली देखील केली आहे. यामध्ये नवादा लोकसभेची जागा आर एल जे पीकडे होती, ती आता भाजप लढवणार आहे. शोवरची जागा जी भाजपची होती ती आता जे डी यू लढवणार आहे. करकटची जागा जिथं जे डी यू लढत होता तिथे आता नव्यानं एन डी एमध्ये आलेला राष्ट्रीय लोक मोर्चा आपला उमेदवार उतरवणार आहे. त्यानंतर गयाची जागा हिंदुस्तान आवामी मोर्चा लढवणार आहे. ही जागा आधी जे डी यूकडे होती. आता या चार जागांवर अदलाबदल झालेली असली तरी इतर ठिकाणी कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे एन डी एनं बिहारमध्ये कोणतेही मोठे धक्के दिलेले नाहीयेत. आता या जागांवर उमेदवार कोण असणार याची देखील उत्सुकता आहे. एन डी एच्या बिहारमधील जागा वाटप बाबतच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब नक्की करा.